नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या आपण आहोत संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात. आठ ऑगस्ट ची ती रात्र, त्या रात्री कोल्हापूरकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जळून खाक झालं. सगळ्यांनीच दुःख व्यक्त केलं आणि त्याच वेळी निर्धारही केला की वर्षभरात केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा आहे तसं उभारणी करायचं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याच दिवशी पंचवीस कोटीचा निधी जाहीर केला आणि कामाला साधारणतः ऑक्टोबरमध्ये सुरुवात ही झाली. मोठं आव्हान होतं केशवराव भोसले आहे तसं उभं करण्याचं. पहिला टप्पा साडेसात कोटीचा होता. लक्ष्मी हेरेकॉन या कंपनीनं काम सुरू केलं मुख्य हॉलचं. त्यानंतर दुसरा टप्पा ही अडीच कोटीचा होता. दोन्ही बाजूला केशवराव भोसले नाट्यगृहाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जे काही पॅसेज आहेत ते आणि मागील बाजूचं बांधकाम V K Patil and company या कंपनीनं ते काम सुरू केलं. सध्या दोन्ही कंपनीच्या वतीनं काम जोरात सुरू आहे. आपण आता आत पाहतोय, आत रूपचं काम मोठ्या प्रमाणात सुरू झालंय. दोन्ही बाजूचंही काम वेगात सुरू झालेलं आहे. त्यामुळं आठ ऑगस्ट जवळ येत असताना एक वर्ष पूर्ती ज्या दुर्घटनेला झालं तेव्हा ती वेळ जवळ येत असताना किमान काही सकारात्मक बांधकाम आता झालेलं आहे. एक वर्षात बांधकाम पूर्ण होणं अशक्य आहे, कारण अजूनही पहिला आणि दुसरा टप्पा सुरू आहे. अजूनही तिसरा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये नाट्यगृहाचं वातानुकूलित करणं, साऊंड असेल, सिलिंग असेल, खुर्च्या असतील, हे बरंच कामं आहेत. त्यामुळे त्याला वेळ लागणार आहे. सध्या पहिल्या दोन टप्प्याचं काम सुरू आहे. दहा महिने साधारणतः उलटत आलेत घटना होऊन. दहा महिन्यात तशी प्रगती दिसते कामात. यानंतर अजूनही तिसरा टप्पा महत्त्वाचा आहे, चौथा टप्पाही महत्त्वाचा आहे. चौथ्या टप्प्यात पार्किंग आणि इतर सोयीसुविधा, रंगकर्मींना राहायला निवासस्थान वगैरे करण्यात येणार आहे. त्यामुळे त्याच्या अजून निविदा आत्ता निविदा प्रक्रियेत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर केशवराव भोसले नाट्यगृहाचं जे काय नूतनीकरणाचं काम सुरू आहे, पुनर्बांधणीचं काम सुरू आहे, ते सध्या अतिशय वेगात सुरू आहे. खासदार शाहू महाराज आणि राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष व्ही बी पाटील यांनी याची पाहणी केली आणि काम लवकरात लवकर करण्याचं सूचना दिलेल्या आहेत. आमदार राजेश क्षीरसागर असू दे, खासदार धनंजय महाडिक असू दे किंवा सगळेच लोकप्रतिनिधी, या सगळ्यांनी आपला निधी दिला. आमदार सतेज पाटील यांच्या पुढाकारातून प्रत्येक आमदारांनी आणि खासदारांनी निधी दिला. यामुळं निधीची कमतरता सध्या नाही. सगळ्याच नेत्यांनी मोठ्या प्रमाणात निधी या केशवराव भोसले नाट्यगृहासाठी दिलेला आहे. राज्य सरकार ही मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केल्यामुळं निधीची अडचण नसल्यामुळे सध्या काम जोरात सुरू आहे. तिसऱ्या टप्प्याचं काम जवळजवळ दहा कोटीचं आहे, त्याची निविदा निघालेली आहे, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होईल. म्हणजे साधारणतः आठ ऑगस्ट ज्या दिवशी उजाडेल त्या दिवशी किमान काहीतरी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बांधकामाचं सकारात्मक प्रगती दिसेल. आपण पाहताय डाव्या आणि उजव्या बाजूचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मागील बाजूचं काम अजूनही फास्ट म्हणजे जेवढ्या गतीनं सुरू झालं तेवढं झालेलं नाही, पण इतर कामं सुरू आहेत. प्रत्यक्ष रंगमंचावरचं कामही व्यापक प्रमाणात सुरू आहे. त्यामुळं काम गती आहे, अजूनही याला गती येण्याची अपेक्षा आहे. एक वर्षात होणार नाही, पण किमान दोन वर्षात तरी मूळ केशवराव भोसले नाट्यगृह जसं होतं तसं आपल्या करवीरकरांना पाहायचं आहे, संपूर्ण महाराष्ट्राला पाहायचं आहे. पुन्हा एकदा संगीत नाटकं आणि सर्व प्रकारची नाटकं किंवा कार्यक्रम, सांस्कृतिक मेजवानी या केशवराव भोसले नाट्यगृहात मिळावं ही अपेक्षा आहे. लवकरात लवकर केशवराव भोसले उभं राहावं ही अपेक्षा ठेवत आपण आता एकच प्रतीक्षा करू शकतो की केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा येथे तिसरी घंटा कधी वाजणार याचीच. धन्यवाद.